अठरा नोव्हेंबर सतराशे बहात्तरमध्ये माधवराव पेशव्यांचे निधन झाले. त्यानंतर नारायणरावांनी त्यांचे उत्तर कार्य करून त्यांचे कर्तव्य पार पाडले. माधवरावांच्या पत्नी रमाबाई मात्र सती गेल्या. तसं माधवरावांच्या मृत्यूनंतर पेशवाईच्या साऱ्या दौलतीवर दुःखाचा डोंगर कोसळला. सारे कारभारी हताश झाले होते. माधवरावांची मृत्यूची बातमी साताऱ्यात छत्रपतींना समजली. तशी दुखवट्याची वस्त्रे पुण्यात वाड्यात पोचली. त्यानंतर दोन डिसेंबर रोजी सगळे विधिवत उरकून नाना फडणीस, हरिपंत तात्या, नारायणराव व रघुनाथराव हे पुण्यात परतले आणि दिनांक तेरा डिसेंबर सतराशे बहात्तर रोजी नारायणरावांच्या हातात पेशवाईची वस्त्र मिळाली. राघोबादादांचे पेशवे होण्याचे स्वप्न त्यावर पाणी फिरले. नारायणरावांचे वय लहान असल्याने सगळा कारभार हे राघोबा दादाच पाहणार होते. नारायणराव हे फक्त नावाला कागदोपत्री शिक्का मारण्यासाठी पेशवे पदावर होते. पेशवाईची जबाबदारी हातात पडूनही नारायणरावांचा मूळ स्वभाव काही गेला नव्हता. त्यांच्यातील अल्लडपणा व बालिशपणा तसाच होता. त्यांच्याकडे विवेक बुद्धी व न्यायनिष्ठेचा प्रचंड अभाव होता. म्हणूनच तेथील अनेक कारभारी त्यांच्यावर नाराज होते. ते वयाच्या नवव्या वर्षापर्यंत गंगापूर येथे आई गोपिकाबाईसोबत राहत असल्याने राजकारणाची जी तालीम त्यांना मिळायला पाहिजे होती ती त्यांना मिळाली नव्हती. माधवरावांच्या मृत्यूनंतर शनिवार वाड्यात मात्र षडयंत्र व कटकारस्थानांनी चांगलाच जोर धरला होता. त्याच दरम्यान रघुनाथराव काहीतरी कटकारस्थान रचत आहेत असा संशय नारायणरावांना आला व त्या कारणाने नारायणरावांनी वाड्यातच रघुनाथरावांना नजरकैदेत ठेवले. आपल्या पुतण्याच्या या वागण्याचा अतिशय संताप रघुनाथरावांना आला. तेव्हा त्यांनी नजरकैदेतून पळून जाण्याचा प्रयत्न केला. काही प्रमाणात ते यशस्वी देखील झाले, परंतु नाना फडणवीसांची चांगलीच नजर त्यांच्यावर होती व त्याचवेळी फडणवीसांच्या काही विश्वासू हेरांनी त्यांना पुन्हा पकडले. या गोष्टीमुळे नारायणरावांना नानांविषयी आपुलकी निर्माण झाली. शिवाय माधवरावांनी व आई गोपिकाबाईंनी नानांच्या सल्ल्याने कारभार पाहावा असा सल्ला दिला होता. नानांवर खुश होऊन त्यावेळी नारायणरावांनी सखाराम बोकील यांचे दरबारातील पद काढून घेतले. ते पद नानांकडे सोपवले आणि त्यामुळे सखाराम बापूंच्या मनातही नानांविषयी व नारायणरावांविषयी द्वेष उत्पन्न झाला. त्या काळात नारायणरावांनी रघुनाथरावांची नजरकैद आणखी कडक केली होती. त्याचा अतिशय राग रघुनाथरावांना आला. दरबारातील एका गोष्टीचा न्यायनिवाडा चालला होता. तो न्यायनिवाडा करताना देखील नारायणरावांनी बऱ्याच लोकांची नाराजगी घेतली होती. त्यावेळी नारायणरावांच्या विरोधातील सगळी मंडळी ही रघुनाथरावांकडे झुकली होती. ते सर्वच जण नारायणरावांविरोधात एकत्र आली होती व रघुनाथरावांनाच पेशवेपदावर बसवावे असे वातावरण सगळीकडे दिसू लागले होते. तशा हालचालीही सर्वत्र होऊ लागल्या.
तसं गणेश उत्सव जवळ आला व पेशवेपद मिळाल्यापासून नारायणरावांचा हा पहिलाच गणेशोत्सव होता. तसे नारायणराव आता गणेश उत्सवात मग्न होणार या गोष्टीचा अंदाज घेऊन त्यांच्या विरोधात गेलेल्या सखाराम बापू व इतर मंडळींनी गुप्तपणे नारायणरावांविरोधात काहीतरी खलबते तयार करण्यास सुरुवात केली. नारायणरावांच्या कारभाराला सगळेच जण वैतागले होते. तसे या गोष्टीचा बंदोबस्त करण्यासाठी प्रथम रघुनाथरावांना कैदेतून सोडून नारायणरावांना कैदेत टाकावे असा बेत गुप्तपणे आखण्यात आला. त्यावेळी सण आहे म्हणून काही काळासाठी नारायणरावांनी रघुनाथरावांना कैदेतून मुक्त केले. याच दरम्यान रघुनाथरावांना मिळालेली माणसं एकत्र येऊन ठरलेल्या बेतावर चर्चा करू लागली. हा ठरलेला बेत रघुनाथरावांना सांगण्यात आला, तो त्यांना पटला. त्यावेळी सर्वात मोठे काम होते नारायणरावांना पकडण्याचे, कारण त्यांच्यासोबत नेहमीच सुरक्षा रक्षकाचा पहारा असायचा. जर पकडताना कोणी सापडला गेला तर नानांच्या हातून कोणी सुटणार नाही ही कल्पना सगळ्यांनाच होती. या बैठकीत रघुनाथरावांचा खास माणूस होता तो म्हणजे तुळाजी पवार. त्याची वाड्यातील गारद्यांचा प्रमुख असलेला सुमेर सिंग याच्याबरोबर चांगलीच मैत्री होती. हे लोक कमी पैशात कसलेही काम करायला तयार होतात हे पवारांना चांगलेच माहीत होते. या कामात आपण सुमेर सिंगची मदत घेऊ शकतो हा सल्ला या बैठकीदरम्यान तुळाजी पवारांनी सगळ्यांना दिला होता. त्याला कटक कारस्थानात सामील करायची जबाबदारी पवारांनी स्वीकारली. या कामासाठी त्याला तीन लाख रुपये देण्याचे ठरले. भाद्रपद शुद्ध द्वादशी दिवशी रघुनाथरावांनी एक खलिदा गारद्यांना पाठवला. त्या खलिद्यात असे लिहिण्यात आले होते, तीन लक्ष रुपये देण्यात येत आहेत, त्या बदल्यात नारायणरावास धरावे. तो शिक्का मारून गारद्यांकडे पोचवण्यात आला, परंतु गारद्यांपर्यंत पोचण्याआधीच तो खलिदा रघुनाथरावांच्या पत्नी आनंदीबाई यांच्याकडे पोचला. त्या खलिद्यात त्यांनी धचा मा केला. त्यानंतर हे पत्र गारद्यांकडे पाठवण्यात आले. त्यावेळी गारद्यांच्या हातात ते पत्र मिळाले तेव्हा त्यात लिहिले होते, तीन लक्ष रुपये देण्यात येत आहेत, त्या बदल्यात नारायणरावास मारावे. आनंदीबाईंनी धचा मा केला होता. अनंत चतुर्थीच्या आदल्या दिवशी नारायणराव नानासाहेबांच्या समाधीचे दर्शन घेऊन पर्वतीचे दर्शन घेण्यासाठी शनिवार वाड्याबाहेर पडले. ही बातमी तुळाजी पवारांनी सुमेर सिंगला कळवली. आजच ठरल्याप्रमाणे काम करायचे हा निर्णय ठरला. दर्शन घेऊन नारायणराव वाड्याकडे निघाले तेव्हा वाटेतच एक विश्वासू हेराने त्यांना अडवले. त्यांना वाड्याबाहेर थांबण्यास सांगितले. वाड्यात आज काहीतरी घातपात होण्याची खबर त्याला मिळाली आणि त्यांनी ती नारायणरावांना दिली. परंतु गणेशोत्सवाचा काळ होता. अशा पवित्र व मंगलमय वातावरणात असे काही घडणार नाही असं नारायणरावांना त्यावेळी वाटलं आणि इथेच त्यांची मोठी चूक झाली. तसे नारायणराव वाड्यात पोचताच तिसरा प्रहर झाला होता. वाड्यात त्यांना सुमेर सिंग भेटला व वाड्याचा पहारा नीट करा असे नारायणराव त्यास म्हणाले. ते आपल्या महालाकडे निघाले. ते महालात पोचणार तेवढ्यात त्यांनी सुमेर सिंग आपल्या काही लोकांना घेऊन आपल्याकडेच येत आहे, हातात तलवारी दिसल्यावर ते सर्व हल्ल्याच्याच हेतून येत आहे अशी जाणीव नारायणरावांना झाली. त्यावेळी त्यांना बाहेर भेटलेल्या हेराची आठवण झाली. परंतु तेव्हा कसलाही विलंब न करता त्यांनी रघुनाथरावांच्या महालाकडे धाव घेतली. त्यावेळी रघुनाथराव आपल्या महालात वाचत बसले होते. नारायणराव महालात शिरले तसं त्यांनी रघुनाथरावांच्या पायाला घट्ट मिठी मारली आणि काका मला वाचवा ही आर्त किंकाळी त्यांनी मारली. तसं पाठीमागून गारद्यांनी रघुनाथरावांच्या महालात प्रवेश केला. तेव्हा गारद्यांनी रघुनाथरावांना धमकावलं, तुम्ही यात पडू नका, नाहीतर तुम्हाला देखील मारण्यात येईल. तसं गारद्यांनी नारायणरावांना खालच्या चौकात फरफटत आणलं व सपासप नारायणरावांच्या मानेवर तलवारीचे वार केले. अठरा वर्षाच्या श वर्षाच्या पेशव्याचा शनिवार वाड्यात क्रूरपणे खून करण्यात आला. त्याचे प्रेत वाड्यातील एका दरवाजातून बाहेर नेण्यात आले. त्याला नारायण दरवाजा असे म्हटले जाते. अजूनही तो दरवाजा नारायणराव पेशव्यांच्या प्रेताची साक्ष देत उभा आहे. ही पुण्याच्या इतिहासातील सर्वात मोठी दुर्दैवी घटना म्हणून इतिहासात लिहिली गेली. धन्यवाद.